गेहूं का तो बीज ही देना भाई साहब, गेहूं के तो बीज ही देना, और वो उसकी चावल की साली गेहूं है ना,
हे बघा मित्रांनो, हे घ्यायला आलो आम्ही आज. हे बी घेतला बघा. हे बघा,
गेहूं और एक वो चावल की चावल वाली साली,
हे ॲग्रोचं प्रॅक्टिकलसाठी आहे बघा. ते पण लातूरमधले बघतील ना, त्यांनी ह्या दुकानावर यावं, सगळे बी मिळून जातील तुम्हाला. बघा, हे काका आहेत, यांना बघा वाढव झालंय खाते.
और वो है बाजरी. हाँ बाजरी तो हो गई, जो बाजरी है बाजरी
बघा मित्रांनो, जवळपास आमच्याजवळ 20 याचं वीट झालंय, सीड झालंय. ते पण दाखव रे, हो दिखा. ये देखो, हे बघा मित्रांनो, जवळपास बघा 6 वाजत आलेत आता, तरी पण आम्ही इथंच आहोत.
बोल रही
ये भी राजस्थान से ही है, तुम्हारे स्टेट से ही है.
डिस्ट्रिक्ट अच्छा नागौर, अलवर.
याला कस्तुरी मेथी म्हणतात बघा.
डाळ फिरायला.
काका बी राजस्थानचेच निघाले बघा, आणि हो पण राजस्थानचाच आहे.
इनमें से एक हो कोई सा भी.
मित्रांनो, सीडसाठी जे लागणार आहे ना ते सगळं बघा इथं दुकानावर भेटून जाते बघा. 25ला 25 पूर्णच्या पूर्ण भेटून जाते. तुम्ही एक बार येऊन बघा इथं, काका ओळखीचे असेल आपले. भेटले मित्रांनो सगळे.
7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23.
16 तर 7 हे बेटा.
अरे यार,
हा सगळं सांगा. हा
अरे यार, इसमें निकल और रहे हैं, पता नहीं कि उसने क्या तो करा क्या नहीं.
ठीक आहे, ठीक.
50 मध्ये निघले का?
हा ठीक आहे, ठीक आहे, सगळ्यांना पाठवतो.
ठीक है
भेटलं बघा सगळं.
चांगली आहे, गावरान आहे.
चालू आता घरला मित्रांनो. चला, आज लातूरमध्ये आंदोलन होतं, त्याच्यामुळं खूप गर्दी होती. सिटी बस पण बंद आहे. हे बघा, साबण घ्यायला आलो थोडं. हे बघा, संध्याकाळच्या टायमाला थोडं लातूर असं दिसतंय.
मित्रांनो, आज ब्लॉग ते काय बनणार नव्हता, पण असाच बनायचा मूड झाला त्याच्यामुळे. आज बघा का तुम्हाला लातूरमध्ये दाखवतो सगळं.
चल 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 चल.
अरे रोग जा. हे बघा पोलीस इथं पण आहे बघा. चला आता ऑटो बघू आणि जाऊ दा. लास्टचा नजारा बघून घ्या. मी आलो होता आईस्क्रीम खायला. चालेल का?
अब तो मनानी बंद करते हैं, 10-10 वाली दिया.
नाही.
20 वाले कौन?
20 वाले कौन है? 30 वाले.
वो दे दो. ये कितने वाले?
घेतलं मित्रांनो शेवट.
30 वाले कौन से?
चला ओ भाई, आज खाएंगे. चला, आज पेमेंटचा ठेका पूर्ण ह्याच्याकडे दिला होता बघा. मी एक रुपया पण खर्च केला नाही. हे बघा, स्नॅप काढते. तो भेटला आता. चला गरुड चौकामध्ये.
बाबा इधर दो. ये देखो 8 डिग्री 17 8. ये रोड रहेगा ना, इसके बाद वाले स्टार्ट करना चाहिए, वहां से बढ़िया.
सुन, रुक जा, रुक. ले ले.